आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला सर्वांसाठी एक आनंदाचं क्षण आहे. ज्या शिक्षकाने अनेक पिढ्या घडवल्या त्या शिक्षकांच्या ऋणातून आपण काहीतरी मुक्त झालं पाहिजे या भावनेतून आपण नेहमी शिक्षकांसाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो. मागच्या रिटायर शिक्षकांच्या, सेवानिवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये मला बऱ्याच शिक्षकांनी त्या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त केली की तुला आम्ही दिल्लीला पाठवलं, आता आम्हाला दिल्लीला घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे. आणि हा शब्द माझ्या नेहमी कानात राहिला आणि तो खऱ्या अर्थाने आजचा दिवस उजाडलेला आहे. त्यांना मी गोष्ट विचारली की दिल्लीला गेल्यानंतर काय करायचं, त्यांनी सांगितलं आम्हाला ज्यांच्यामुळं आमचा राहणीमानाचा दर्जा वाढला, ज्यांच्यामुळं आम्ही खऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने समाजामध्ये बसलो, त्या पवारसाहेबांना आम्हाला भेटायचं आणि संसद पाहायची. ती आज या ठिकाणी तुमचे सर्वांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे. साहेब, हे सर्व मंडळी एक साठ ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतचे काही शिक्षक या ठिकाणी आहे. खऱ्या अर्थाने एक समाधान वाटतं की तुम्ही सर्वजण आले. या सर्व गोष्टी करत असताना आमच्याकडून काही तुमच्या सेवेत जर थोडीफार कुचराई झाली असेल तर त्याबद्दल तुमची सर्वांची दिलगिरी.